आज आपल्या माय NGOला पूर्ण 11 वर्ष झालेले आहेत. त्याबद्दल आदरणीय गीता मॅडम, जया मॅडम, ज्योती मॅडम आणि सर्व सदस्य, तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि अभिनंदन. आज माय NGOबद्दल मी एक छोटीशी कविता केलेली आहे आणि ती माझी स्वयंलिखित कविता आहे. तर जास्त वेळ वाया न घालता मी माझ्या कवितेला सुरुवात करत आहे. आपल्या ग्रुपबद्दल बोलायची मला झाली फार घाई. आपल्या ग्रुपबद्दल बोलायची मला झाली फार घाई आणि माय NGOच्या निर्मात्या आहेत आपल्या आदरणीय गीताताई, आदरणीय गीताताई. आपलाही एक NGO असावा, आपलाही एक NGO असावा ही कल्पना सर्वप्रथम गीताताईंच्या मनात आली व 31 मार्च 2014 साली माय NGOची स्थापना झाली आणि आज त्याला 11 वर्ष पूर्ण झाली. माय NGO आहे सर्वांचा, माय NGO आहे सर्वांचा, प्रेम आणि आपुलकीचा, हक्काच्या स्वातंत्र्याचा, दिल दोस्ती आणि दुनियादारीचा. आपल्या सर्वांचे आहे क्षेत्र जरी वेगळे, आपल्या सर्वांचे आहे क्षेत्र जरी वेगळे, पण माय NGOसाठी एकत्र येतात सगळे, एकत्र येतात सगळे. माय NGOने केले आतापर्यंत खूप कार्य. खरंच माय NGOने केले आतापर्यंत खूप कार्य. यामध्ये आहेत घरगुती वाद, सामाजिक आणि सांस्कृतिक कार्य. असे कार्य करता करता, असे कार्य करता करता एक योजना साकार झाली. असे कार्य करता करता एक योजना साकार झाली. सामाजिक आरोग्य जपणे या कार्याला सोसायटीमधून खूप छान सुरुवात झाली. कितीही कठीण प्रसंगाचा, कितीही कठीण प्रसंगाचा माय NGO करतो सामना. कितीही कठीण प्रसंगाचा माय NGO करतो सामना आणि याला खूप यश मिळो, याची खूप प्रगती हो, हीच आपा सर्वांची मंगल कामना, सर्वांची मंगल कामना. हा सुंदर क्षण राहील माझ्या कायम आठवणीचा, हा सुंदर क्षण राहील माझ्या कायम आठवणीचा आणि पार्टी ऑफिसमध्ये रंगला सोहळा माय NGOचा, सोहळा माय NGOचा. माझ्यासाठी आहे हा खूप आनंदाचा क्षण. खरंच माझ्यासाठी आहे हा खूप आनंदाचा क्षण आणि गीता मॅडमचा माय NGO आहे नेहमीच नंबर 1, नंबर 1, नंबर 1. धन्यवाद.
मला वाटतं की फक्त कविता हे 5 मिनिटामध्येच तिने 11 वर्षाचं NGO तिने इथे आपल्याला प्रस्तुत करून दाखवलं, बरोबर आहे ना पूर्ण? आता मला वाटलं की 11 वर्ष झालं तर किती काय बोलावं, पण तिने ते 5 मिनिटात बोलून दाखवलं की आमच्या NGOला किती कार्य केलं आहे आणि कुठपर्यंत कसं प्रगती केलं आहे. खरोखरच मनापासून तुझं धन्यवाद, खूप छान केलं आहे.